नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
खरं तर आमचे नेते आदरणीय गणपतराव दादा पाटील असतील, आदरणीय राजू शेट्टी साहेब असतील, माधवराव घाटगे साहेब असतील, जिल्ह्याचे नेते सतेज पाटील साहेब असतील, या सर्वांनी ही जयसिंगपूर 2025 ची निवडणूक अतिशय ऐतिहासिक केलेली आहे. कारण एका धनाढ्य शक्तीच्या विरोधात एका अतिशय गरीब कुटुंबातनं, शेतकरी कुटुंबातनं आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. राजकारण वाईट आहे, राजकारण हे चांगल्या माणसाचं काम नाही आणि याच्यामध्ये चांगली माणसं येऊ शकत नाहीत. आणि मग सत्तेत यायचं, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता हे जे समीकरण निर्माण झालेलं होतं त्याला मात देण्यासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. जयसिंगपूरमध्ये आल्यानंतर झोपडपट्टीमध्ये राहून पिग्मी करून मला तुमचे सगळे प्रश्न माहिती आहेत, तुमच्या प्रश्नांची अतिशय चांगली जाण आहे. आणि मग ह्या नेत्यांना वाटलं की ह्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आता ह्या व्यक्तीची गरज आहे. आणि मागच्या 2 महिन्यामध्ये अतिशय अशा काही ऐतिहासिक घटना घडल्या. खरं तर सुरुवातीला डॉक्टर श्रीवर्धन पाटील यांचं नाव आलेलं होतं, त्याच्यानंतर डॉक्टर अकोळे साहेबांचं नाव आलेलं होतं. मी व्यक्तिशः त्या दोघांना भेटलो, त्या दोघांना सांगितलं की तुम्ही अतिशय सक्षम उमेदवार होऊ शकताय आणि तुम्ही उभा राहा, मी तुमच्या पाठीशी राहतो, मी तुमच्या सोबत प्रचार करतो. पण ते दोघेही नाही म्हणाले आणि मग ही उमेदवारी मला मिळाली. ही सगळा जो घटनाक्रम आहे याच्यामध्ये काहीतरी शक्ती काम करायला लागली. जर शहरामध्ये अन्याय, अत्याचार, अहंकार, दडपशाही अशा प्रकारची फार मोठा अन्याय जर वाढायला लागला तर त्याच्यासाठी दैवी शक्ती काहीतरी कुणाला तरी पुढे करते. म्हणून सुदर्शन कदम हा निमित्त मात्र आहे आणि आहे तुमचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठीची माझी उमेदवारी आहे. खरं तर तुम्ही बघताय सध्या वातावरण अतिशय वाईट आहे. समाजामध्ये अनेक अपप्रवृत्ती वाढायला लागलेल्या आहेत. दररोजचा पेपर वर्तमानपत्र वाचताना तुमच्या लक्षात येत असेल, काही आत्महत्या होत आहेत, खून होत आहेत, दरोडे होत आहेत, मुलं व्यसनाधीन व्हायला लागली, मुलांची लग्न होत नाही आहेत, आई वडील पालक अतिशय वैतागलेले आहेत की मुलांची लग्न कशी करायची हा प्रश्न निर्माण झालाय, मुलांच्या हाताला रोजगार नाही आहे, चांगल्या शाळा नाही, दवाखाने नाही, अशी सगळी परिस्थिती असताना नगरपालिका शाळा अतिशय वाईट अवस्थेत आहेत आणि ह्या सत्ताधाऱ्यांचं ह्या नगरपालिका शाळांकडे अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे. गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणं दुरावस्था झालेलं आहे. आणि मग ह्या शाळा चांगल्या करणं, नगरपालिका शाळा चांगल्या करणं हा आमच्या आघाडीचा प्रमुख प्राधान्यक्रम असणार आहे. त्याचबरोबर झोपडपट्टीमध्ये विशेषतः राहणाऱ्या लोकांना दवाखान्यामध्ये जायचं, आजारी पडल्यानंतर 100 रुपयाचा केस पेपर काढायचा, 50 रुपये इंजेक्शनला द्यायचे, 5-50 रुपये औषधांसाठी खर्च करायचे, एक 100-200 रुपयाची सुद्धा आर्थिक अडचण येते. तर नगरपालिकेच्या माध्यमातून झोपडपट्टीमध्ये मोफत आरोग्य प्राथमिक उपचार केंद्र सुरू करण्याचा आमच्या आघाडीचा मानस आहे.
त्याचबरोबर महिला सुरक्षेचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. बघतोय आपण जाताना महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र, आता अगोदरच सोनं महाग झालंय, आपल्याला सोनं घेणं आर्थिक क्षमतेनुसार परवडत नाही आहे आणि मग महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र चोरीला जात आहे. तर संपूर्ण जयसिंगपूर शहर हे सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आणण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे, कारण महिला सुरक्षा हा विषय अतिशय महत्वाचा आहे. त्याचबरोबर आपल्यासाठी उद्यानं नाही आहेत, चांगली उद्यानं मुलांना खेळण्यासाठी, त्याचबरोबर वयोवृद्ध लोकांसाठी चांगली उद्यानं असली पाहिजेत, विरंगुळा केंद्र असली पाहिजेत, ते उभारण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर जयसिंगपूर शहरामधले रस्ते आपण बघितले, रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट आहे. कमी दाबानं पाणी येत आहे, अवेळी पाणी येत आहे. महिलांना पाणी घरात आल्यानंतर इतर सगळी कामं टाकून पाणी भरताना अडचणी यायला लागल्या आणि ह्याचं सगळं योग्य नियोजन करण्यासाठी म्हणून ही आम्ही या ठिकाणी आघाडीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर एकदा 5 वर्ष नगरसेवक निवडून गेल्यानंतर आपल्या प्रभागामध्ये नगरसेवक सापडत नाहीत, फोन केला तर येत नाहीत, आपल्या अडचणी कुणाला सांगायच्या हा तुमच्यासमोर प्रश्न असतोय. तर तो प्रश्न सोडवण्यासाठीचा उपाय आम्ही काढलेला आहे की प्रत्येक महिन्याला एका प्रभागामध्ये नगराध्यक्ष व नगरसेवक आपल्या दारी अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी मिटिंगचं आयोजन करणार आहोत की ज्याद्वारे तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवता येतील आणि ते सोडवता येतील. त्याचबरोबर मोबाईलवर तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर दिला जाईल. तुमच्या प्रभागातली कुठलीही अडचण असेल तर त्याचा फोटो काढून तुम्ही व्हॉट्सअपला टाकला तर नगरपालिकेमध्ये आम्ही तक्रार निवारण केंद्र करणार आहोत. त्या माध्यमातून 24 तासामध्ये तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असणार आहोत. ह्या प्रभागातले नगरसेवक त्यासाठी तातडीने योग्य त्या कारवाई करतील. आता या पुढचा महत्वाचा प्रश्न आहे की आता शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत आणि जो पाठीमागनं ह्या 8-15 दिवसामध्ये जो काही आमच्या प्रचार सभांना प्रतिसाद मिळतोय त्यावर आता विरोधकांच्या हे लक्षात आलेलं आहे की आपण निवडणूक हरलेलो आहे. त्यामुळे आता शेवटच्या 2 दिवसामध्ये काहीतर कटकारस्थानं करणं, खोटे आरोप करणं अशा प्रकारचे माझ्या आता सभा व्हायला लागल्या. मी वेगवेगळ्या सभेमध्ये लोकांना आवाहन करतोय की तुम्ही मला आर्थिक स्वरूपाची मदत करावी, कारण स्वतःच्या घरातनं पैसे खर्च केल्यानंतर ते नगरपालिकेत जाऊन माणूस काढणारच. त्याच्याऐवजी आपण लोकवर्गणीतनं निवडणूक लढवतोय. म्हणून मी असं जाहीर केलेलं होतं की जयसिंगपूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष झाल्यानंतर नगरपालिकेचा एकही रुपया माझ्या घराकडे जाणार नाही, टक्केवारी मुक्त नगरपालिका करणं हा माझा प्रमुख उद्देश आहे आणि त्यासाठी मी लोकवर्गणीतनं निवडणूक लढवतोय. कालच मला जी काही देणगी मिळाली होती ते देणगीचे पैसे एक नंबरचेच पैसे असल्यामुळे माझ्या गाडीतच होते आणि मग विरोधकांना आता अपयश दिसायला लागले, पराभव दिसायला लागला, म्हणून लगेच अधिकाऱ्यांमार्फत ती रक्कम जप्त करणं आणि खोटे नाटे आरोप करणं अशा प्रकारचे अनेक प्रकार आता 2 दिवसामध्ये होणार आहेत.
तर तुम्ही आता 2 दिवसामध्ये हे अतिशय सक्षम राहायचंय. कुठल्याही आमिषाला, कुठल्याही भूलथापांना, कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका. 100% विजय आपला आहे. नुसता सुदर्शन कदम नाही तर संपूर्ण पॅनेल टू पॅनेल आम्हाला तुम्ही मतदान करा. आणि एक वेळ ही 20 वर्षाची जी काही सत्ता आहे, जी अहंकाराची सत्ता आहे, ती सत्ता उलटवून टाकूया आणि एक अतिशय चांगलं सुरेख आणि अतिशय चांगलं जयसिंगपूर शहर करण्यासाठीच्या आमच्या या लढाईमध्ये तुम्ही साक्षीदार व्हा. खरं तर ह्या जयसिंगपूरच्या नगरपालिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं 2 तारखेला आपण भरघोस मतानं या ठिकाणी मतदान करावं. आमच्या आघाडीच्या सर्व उमेदवारांना अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान करा. 3 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतिहास घडणार आहे की एका बलाढ्य आर्थिक शक्तीला एका सर्वसामान्य माणसानं हरवलेला असणार आहे आणि तो गुलाल तुम्हाला लागणार आहे आणि त्या गुलालाचे तुम्ही साक्षीदार होणार आहे. त्यामुळं मी या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा आवाहन करतो की 2 दिवस थोडंसं आपण अतिशय सजग राहावं आणि 2 तारखेला अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान करून आमच्या आघाडीला त्या ठिकाणी पूर्ण बहुमताने मतदान करावं. तुम्ही मतदान केल्यानंतर, आम्ही निवडून आल्यानंतर 5 वर्ष अतिशय सक्षमपणे आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहोत आणि तुमची जी काही प्रभागातली कामं असतील ती कामं पूर्णपणे अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचं आम्ही या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतोय. आणि तिन्ही उमेदवारांचे आमचे चिन्ह असणार आहेत कपशी. संतोष जाधव अतिशय तळमळीचा आणि प्रामाणिक कार्यकर्ता आहे. कधीही रात्री अपरात्री तुम्हाला कुठली गरज लागली, एक संतोषला फोन करायचा, संतोष तुमच्यासाठी हजर असणार आहे. कुणीतरी वतन कुठलं तरी यायचा, त्याच्यापेक्षा ह्या वतनच्या ऐवजी हा रत्न आहे तुमच्याकडं, तर ह्या रत्नाला तुम्ही मतदान करा. आणि अशोक कोळेकर साहेबांचं योगदान तुम्हाला माहिती आहे. आमच्या शिरोळ तालुका विकास आघाडीचे ते अध्यक्ष आहेत आणि वहिनी पूर्वी नगरसेवक, नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या कामाचा पूर्ण त्यांना अनुभव आहे. तर असे अतिशय 2 चांगले उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत, तर 100% ह्या 2 उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावं असं या ठिकाणी मी पुन्हा एकदा आवाहन करतोय.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.